C Marathi, चर्चाही होणारच.
चिपरी येथे एका बावीस वर्षीय युवकाचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली आहे. संदेश लक्ष्मण शेळके, राहणार चिपरी असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे चिपरी गावासह परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. संदेश हा आपल्या बहिणीला चिपरी फाट्यावर सोडून परतत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग सुरू केला. जीव वाचवण्यासाठी तो पळत असताना एका ऑइल मिलच्या गेटसमोर त्याला गाठून धारदार शस्त्रांनी सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झाला. हल्लेखोरांनी संदेशच्या मानेवर वार करून निर्घृणपणे हत्या केल्यामुळे गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली. प्रत्यक्षदर्शींची चौकशी सुरू आहे. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस वैयक्तिक वाद, पूर्व वैमनस्य किंवा इतर कोणत्याही शक्यतेच्या दिशेने तपास करतायत. दरम्यान अजून कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या घटनेमुळे चिपरी व परिसरात तणावाचं वातावरण असून पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला आहे.